तिथली सध्याची स्थिती आहे? रस्त्यांवर सध्या पोलिसांचा किती बंदोबस्त आहे?
रस्त्यांवरती देखील तितका.
पोलीस बोर्ड देखील लावण्यात आलेला आहे. ही गाडी पूर्णपणे पलटी केली होती, आता हिला सरळ करण्यात आलेला आहे. मात्र तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी या गाडीवरती हे मोठे मोठे दगड जे आहेत ते या याच्यावरती मारलेले आहेत, त्यामुळे ही गाडी जी आहे ती पूर्णपणे फुटलेली आहे. या ठिकाणी काही पोलिसांच्या काही बॅग्स देखील या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी तुम्ही बघताय अशा पद्धतीने पूर्ण गाडी जी आहे ती या आंदोलनकर्त्यांनी जी आहे ती फोडलेली आहे. या सगळे आंदोलनकर्ते जे आहेत ते या गाडीवरती तुटून पडले होते, कारण की ह्या गाडीला समोर पोलिसांचा बोर्ड आहे आणि पोलिसांची हे खाजगी वाहन असण्याची शक्यता आहे, कारण की आज सकाळपासूनच ठाणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी मिळेल त्या वाहनांनी आलेला आहे. त्यामुळे ही हे वाहन जे आहे पोलिसांचंच आहे. मात्र आंदोलनकर्त्यांनी ह्या वाहनाची तोडफोड मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. सुरेश काटे, ABP Majha, बदलापूर, ठाणे.
तर आपण पाहतो आहोत पोलिसांच्या काही खाजगी वाहनांना सुद्धा आंदोलकांनी लक्ष्य केलेलं आहे. त्या गाड्या देखील आंदोलकांनी फोडलेल्या आहेत. सध्याची ही दृश्य आपण पाहतो आहोत. काय नेमकी परिस्थिती आहे बदलापूर रेल्वे स्टेशनवर आणि सोबतच बदलापूरमधल्या रस्त्यांवर, कारण मोठा पोलीस बंदोबस्त संपूर्ण बदलापूरमध्ये सध्या तैनात करण्यात आलेला आहे. संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. पोलीस कारवाई करत असताना काही आंदोलकांनी पोलिसांवर देखील दगडफेक केली. यामध्ये काही पोलीस कर्मचारी जखमी देखील झालेले आहेत, त्यांच्यावर सध्या उपचार केले जात आहेत. मात्र काही आंदोलक जे रेल्वे स्टेशनमधनं बाहेर पडून रेल्वे स्टेशन जवळच्या रस्त्यांवर पळत सुटले होते, त्यापैकी देखील काही जणांनी पोलिसांवर दगडफेक केल्याचं दिसलं. एका एस टी बसला, काही वाहनांना सुद्धा या आंदोलकांनी लक्ष्य केलं. या वाहनांची सुद्धा आंदोलकांनी तोडफोड केल्याचं आता समोर येत आहे. बदलापूरमध्ये आता पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहेच. अत्यंत बारकाईनं सगळ्या पोलिसांचं इथल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं लक्ष आहे. इथलं जनजीवन सामान्य करण्याच्या दृष्टीनं पोलिसांचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. सोबतच आत्ताची जी अपडेट समोर येते ती अपडेट देखील आता आपण बघतो आहोत. लाठीचार्ज बदलापूरमध्ये रेल्वे स्टेशनवर जमावावर आंदोलकांवर करण्यात आला. पाच वाजून पन्नास मिनिटांनी हा लाठीचार्ज करण्यात आलेला होता. रेल्वे ट्रॅकवरचे काही आंदोलक अंबरनाथ आणि वांगणीच्या दिशेनं पळाले होते.
नागरिकांनी.
ट्रॅकवरनं आंदोलक बाजूला होईपर्यंत रेल्वेची वाहतूक ही विस्कळीतच राहणार आहे. मात्र ही वाहतूक आता पूर्वपदावर आणण्याचे प्रयत्न केले जात आहेत.
अक्षय भाटकर आहेत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत सध्या, त्यांच्याकडनं या संदर्भातली अपडेट आपण जाणून घेऊया. अक्षय, आता रेल्वेकडनं वाहतूक सुरळीत करण्याला प्राथमिकता दिली जाते, काय नेमकी माहिती मिळते मध्य रेल्वेकडनं?
अजिंक्य, तब्बल साडेसहा तास झालेले आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून ही वाहतूक ही पूर्णतः बंद आहे आणि साडेसहा तास झाल्याच्या नंतर आता वाहतूक पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. पण मध्य रेल्वेसमोर काही आव्हानं आहेत, ती म्हणजे जे आंदोलक हे बदलापूर स्थानकामध्ये होते त्यांना लाठीचार्ज करून तर बदलापूर स्थानकातून बाहेर काढण्यात आलं, पण अनेक आंदोलक जे आहेत जे अंबरनाथ स्टेशनच्या दिशेने पळालेले आहेत, दुसरे आंदोलक जे आहेत काही जे वांगणी स्टेशनच्या दिशेने पळालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण ट्रॅक जोपर्यंत क्लिअर आहे, सेक्शन क्लिअर आहे हे बघितल्याशिवाय वाहतूक सुरू करता येणार नाहीये.
हम्म
त्यामुळे दोन्ही बाजूची जी वाहतूक आहे ती सध्या थांबलेली आहे. पूर्णतः खातरजमा केल्यानंतरच ही वाहतूक सुरू केली जाणार आहे. काही जो गेले साडेसहा तास हे आंदोलक जे आहेत ते रेल्वे ट्रॅकवर होते, त्यामुळे रेल्वेच्या यंत्रणेला देखील काहीतरी इजा पोहोचवली गेल्याची शक्यता आहे. कारण की दगडफेक झाली होती त्या ठिकाणी सिग्नलिंगच्या वायरिंग असतात, टेलिकम्युनिकेशनच्या वायरिंग असतात, या सगळ्या वायर्स असतील किंवा इतर जी यंत्रणा आहे ती देखील सुस्थितीत आहे की नाही हे बघितलं जाईल आणि सगळी यंत्रणा, सगळं सेक्शन ज्यावेळी क्लिअर होईल त्याच्यानंतरच लोकलची वाहतूक सुरू केली जाईल.
हां हां हां
त्यामुळे सध्या तरी खातरजमा केली जाते आणि कोणतीही घाई न करता मध्य रेल्वे ही वाहतूक ही थोड्या वेळाने सुरू करणार, पण त्यासाठी देखील आणखीन पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तास लागू शकतो असं मध्य रेल्वेच्या काही अधिकाऱ्यांनी सांगितलं.
हां ठीक आहे अक्षय, धन्यवाद आपण ही जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
अजिंक्य.
या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं घेतच राहू. आणि याच दरम्यान एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपल्यापर्यंत येते ती बघूया. साताऱ्यातल्या दरेगावातनं मुख्यमंत्री आता मुंबईकडे येण्याच्या तयारीत आहेत. बदलापूर प्रकरणामुळे दरेगावचा दौरा मुख्यमंत्री रद्द करण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री तीन दिवसांसाठी दरेगावी आलेले होते, मात्र आता मुख्यमंत्री परत मुंबई